होतं का तसं? नाही ना. काहींची मुलं क्लास वन ऑफिसर होतात, काहींची मुलं व्यसनाच्या आधी जाऊन दुराचार सुद्धा करतात. कुणाला वाटतं माझ्या मुलांना वाईट वागावं? नाही ना महाराज. पण जसं प्रारब्ध असेल त्या पद्धतीनं घडत असतं. हे झालं प्रपंचाबद्दल. आणि परमार्थ करत असताना, भगवत प्राप्तीच्या मार्गाने जात असताना सुद्धा प्रयत्नच करावे लागतात. प्रयत्नाशिवाय काहीही मिळत नाही. तुम्हाला जर भगवंत हवा असेल, भगवंताचं परमपद प्राप्त व्हावं असं जर वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा प्रयत्न करावेच लागतात. मग त्यासाठी काय प्रयत्न? मग त्यासाठी तुम्हाला नामस्मरण करावं लागेल, तुम्हाला चिंतन करावं लागेल, ज्ञानेश्वरीचं वाचन करावं लागेल, गाथेचं वाचन करावं लागेल, सत्संगतीमध्ये जाऊन त्या पद्धतीनं आमचं जीवन कसं बनेल या दिशेनं प्रयत्न करावे लागतील. आणि असे प्रयत्न जर जीवनात केले तर तुकाराम महाराजांना जे सुख, समाधान, शांती आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाली ती आपल्याला होईल. आणि त्यासाठीच तुकोबारायांनी हे वर्णन केलंय. म्हणून असणारा हा संसार परिवर्तनशील आहे महाराज. म्हणूनच तुकोबाराय या अभंगामध्ये त्यांचा असणारा दुःख रूप असणारा भूतकाळ आणि भूतकाळामध्ये त्यांनी जो प्रयत्न केला, त्यांनी जो अट्टहास केला आणि त्याच अट्टहासाने, त्याच प्रयत्नाने त्यांचा जो वर्तमान काळ आहे तो मात्र सुखरूप झाला. शांती समाधान त्यांना प्राप्त झालं याच अट्टहासाने. काळाच्या बाबतीत जर आपण पाहू गेला तर काळाविषयी प्रत्येकाचा विचार वेगळा असतो. चार पाच वर्ग मी आपल्याला सांगेल. भगवंताविषयी जर तुम्ही विचार केला तर या भगवंताला काळाची बाधा होत नाही. लक्ष देऊन ऐका, मी तुम्हाला विनोद सांगण्यासाठी आलो नाही, तुम्हाला हसवण्यासाठी मी इथं आलेलो नाही आणि कीर्तन प्रवचन हसण्यासाठी नाही. कीर्तन प्रवचनातून ज्ञान मिळावं, जीवन उत्कर्षाचा मार्ग मिळावा. पण आजची शोकांतिका अशी आहे, लोकांना हसायला लागतं, करमणूक लागते. करमणुकीचं हे साधन नाही. हसायचं असेल, करमणूक करूनच घ्यायची असेल तर त्यासाठी नाटक आहे, तमाशा आहे, सिनेमा आहे, तिकडे जावं. पण इथे ती अपेक्षा करू नये. चला, भगवंताला काळाची बाधा होत नाही.
आपल्याला मात्र काळाची बाधा होते, आपल्यामध्ये परिवर्तन होत असतं. आपण लहानपणी जसं होतो की नाही, लहानपण फोटो असतील आपल्याकडे, लहानपणी आपण जसं होतो तसं तसं तारुण्यात आपण नसतो. तारुण्यात जसं असतो तसं म्हातारपणात आपली स्थिती राहत नाही. आपल्यामध्ये परिवर्तन होत असतं, बदल होत असतात. भगवंता भगवंताविषयी जर विचार केला तर भगवंताला तीनही काळाची बाधा होत नाही. तो परमात्मा भूतकाळात जसा होता तसाच तो वर्तमान काळात असतो. आणि जसा परमात्मा वर्तमान काळात असतो ना तसाच तो भविष्य काळात राहतो, त्यामध्ये बदल होत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, गोविंदा सत्य तू सत्य.